हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Even though. Even धोचा मराठीत अर्थ हालाकी भी, जरी, तरी होत आहे. इवन धोला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He hasn't phoned even though he said he would. दुसरा वाक्य आहे, He never took a taxi even though he could afford it. तिसरा वाक्य आहे, He is the best teacher even though he has the least experience. चौथा वाक्य आहे, Even though he is eighty six, he enjoys excellent health. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.